मंडळात म्हणणं आहे, आमच्या
हाय, नमस्कार सर्वांना. Welcome आहे तुम्हा सर्वांचं गीता व्लॉग्समध्ये.
पोरगा जर खूप शिकलेला असला
तर आज आमच्या सोसायटीतील बाप्पा जाणार आहेत, तर आज जेवण आहे. त्या कारणानिमित्ताने आम्ही सगळ्या महिला जमलेलो आहोत आणि स्वयंपाकाची तयारी चालू केलेली आहे. कांदे, बटाटे, काकडी, टोमॅटो, कोथिंबीर, गाजर हे सगळं कापायला घेतलेलं आहे. आणि कोणी कांदे कापतंय, कोणी बटाटे कापतंय, कोणी काकडी कापतंय, बघू शकता तुम्ही. आणि सार्वजनिक बाप्पा असल्यामुळं सगळेजण सोबत मिळून स्वयंपाकासाठी जमलेलो आहोत. इकडं आपल्या छगडीवर मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही. तर सगळ्यांनी मिळून कामं केल्यानंतर पटापट कामं पण होतात आणि सोबत थोडा वेळ पण मिळतो सगळ्यांना. सगळ्यांचं चाललं होतं गप्पा मारत मारत कामं करायचं. कामं करता करता भरपूर गप्पा पण मारत होतो आम्ही आणि हसी मजाक पण चालू होती आमची. तर इकडं स्वयंपाकाला सुरुवात झालेली होती आणि बघू शकता तुम्ही, स्वयंपाक चालू झालेला होता. आणि आज बाप्पा जाणार आहे या गोष्टीचं दुःख पण होतं. पण हे सात दिवस कसे निघून गेले ना बाप्पा आल्यानंतरचे, ते कळलंच नाही. आणि सात दिवस भरपूर कार्यक्रम झाले लहान मुलांचे, बायकांचे वगैरे. आणि सात दिवस भरपूर मज्जा पण आली सर्वांना, कारण सार्वजनिक कार्यक्रम असले तरच सर्वजण एकत्र असतात आणि तसा वेळ पण मिळत नाही एकत्र यायला. तर बघू शकता तुम्ही.